डी.एस.के. कुलकर्णी फौंडेशनच्या वतीने आयोजित केलेल्या डी.एस.के. गप्पा कार्यक्रमात सुधीर गाडगीळ आणि जी 24 तास या वृत्तवाहिनीचे मुख्य संपादक उदय निरगुडकर यांनी भाजपचे नेते नितीन गडकरींशी यावेळी संवाद साधला. यावेळी नितीन गडकरी यांनी विविध प्रश्नांना दिलखुलासपणे उत्तरे दिली. तर या कार्यक्रमास विविध क्षेत्रातील मान्यवरांनी हजेरी लावली होती. माझी इच्छा नसतानाही मी दिल्लीमध्ये गेलो. आता मी दिल्लीत स्थिर झालो आहे. पक्षाने सोपवलेली जबाबदारी पार पाडत आहे. आता मला राज्यात परत यायची इच्छा नाही, तसेच या राज्यात कोणतेही पद भूषवणार नाही, असेही गडकरींनी यावेळी सांगितलं. मुंडे, फडणवीस, खडसे, तावडे यांच्या नेतृत्वाखाली राज्यातील विधानसभा निवडणुका लढवल्या जाणार असल्याचंही भाजपचे नेते नितीन गडकरींनी सांगितलं. तसेच मराठी हितासाठी उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र आले तर बाळासाहेब ठाकरे यांचे स्वप्न पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. आजवर मी बरेच पूल बांधले आहेत. उद्धव आणि राज यांच्या दरम्यानचा हा पूल कठीण आहे, पण बांधण्याचा प्रयत्न करीत आहे, असे यावेळी भाजपचे नेते नितीन गडकरींनी सांगितलं. आई. जन्मल्या जन्मल्या मिळालेलं पहिलं प्रेम म्हणजे आई. नव्याने बोलताना बोबड्या शब्दातलं पहिलं नाव म्हणजे आई. शिक्षणातलं पहिलं पुस्तक म्हणजे आई. काही पण जिंकण्याचा आत्मविश्वास म्हणजे आई. कडक उन्हातली सावली म्हणजे आई. स्वतःची ओळख म्हणजे आई आणि आयुष्यातली न संपणारी कविता म्हणजे आई. अशा या आईच्या मातृत्वाला सलाम करणारा दिवस म्हणजे Mothers Day. 1912 मध्ये एना जेर्विसने सेकंड संडे इन मे आणि Mothers Day या वाक्यांना ट्रेडमार्क बनवले आणि मदर्स डेला इंटरनॅशनल असोसिएशनची निर्मिती केली. कॅथोलिक धर्मानुसार ही सुट्टी व्हर्जिन मेरीला श्रद्धांजली देण्याच्या प्रथेला जोडली गेली आहे.